नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण अति महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत की थंबनेल तुम्ही सगळ्यांनी बघितलेला आहे की अभ्यासामध्ये सातत्य जे आहे तर ते कसं राहायला पाहिजे किंवा कन्सिस्टंट अभ्यास आपला झालाच पाहिजे. सो यासाठी काय करता येईल आपल्याला, कारण जेव्हा कुठे आपण अभ्यास करतो, आता अभ्यास करण्याच्या ज्या काही ठिकाणं आहेत तर त्याच्यावर सुद्धा या गोष्टी अवलंबून आहेत. आता बऱ्याच वेळा समजा जे वर्किंग लोकं आहेत किंवा जे जॉब करणारे आहेत किंवा जे प्रायव्हेट जॉब करणारे आहेत किंवा मग हाऊसवाईफ असतील किंवा जे कोणी लायब्ररीमध्ये अभ्यास करत नाही त्यांना हा खूप जास्त होणारा प्रॉब्लेम आहे की त्यांच्या अभ्यासामध्ये सातत्य राहत नाही. याशिवाय दुसरी गोष्ट म्हणजे काय, जरी आपण फुल टाईम अभ्यास करत असलो, जरी आपण 24 तासामधले 12 तास लायब्ररीमध्ये बसत असलो तरीसुद्धा आपल्या अभ्यासामध्ये सातत्य राहत नाही. आता हे सातत्य न राहण्यामागच्या सुद्धा गोष्टी आहेत बऱ्याच साऱ्या, आपल्या सगळ्यांना माहिती आहेत की 2-3 दिवस आपल्याला खूप आतून मोटिवेशन येतं आणि मग आपण 2 दिवस खूप चांगला अभ्यास करतो आणि मग 2 दिवसानंतर ते मोटिवेशन हळूहळू हळू थोडं कमी होतं आणि मग पुन्हा अभ्यासामध्ये जे लक्ष लागायला पाहिजे आपलं तर ते लागत नाही. अभ्यासामध्ये सातत्य आपलं कधी टिकून राहतं, जेव्हा अगदी परीक्षा आपल्या जवळ आलेली असते तेव्हा, पण तेव्हा आपल्याकडे वेळ नसतो, कारण तेव्हा इतका सगळा अभ्यासक्रम आपल्यासमोर असतो की परीक्षा जेव्हा 2 महिन्यावर येऊन ठेपते, म्हणजे 2च महिन्यावर परीक्षा आलेली आहे, ठेपलेली आहे 2 महिन्यांवर परीक्षा, आणि तेव्हा आपण खूप जास्त अभ्यास करायला जातो, पण त्यावेळेस आपल्याकडे जेवढा पुरेसा वेळ पाहिजे तेव्हा तो नसतो आणि जेव्हा आपल्याकडे वेळ आहे तेव्हा मात्र आपल्या अभ्यासात लक्ष लागत नाही, आपल्या अभ्यासात सातत्य राहत नाही, आपल्याला काही ना काहीतरी असे प्रॉब्लेम येतात, काही ना काहीतरी अशा गोष्टी आपल्यासोबत घडत राहतात की आपल्याला अभ्यास जो कंटिन्यू अभ्यास करायचा आहे तो आपण करत नाही. दुसरी गोष्ट की आपण अनेक वेळा टाइम टेबल बनवतो. आपण असं म्हणू शकतो आपण दररोज आपलं वेगवेगळं टाइम टेबल बनवतो. आपण सगळे अभ्यास करणारे आहोत, सो आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण 1000 वेळा आपलं टाइम टेबल बनवतो की आज मी एवढं करेन, उद्या मी तेवढं करेन, मग 8 दिवसामध्ये माझं एवढं पूर्ण होऊन जाईल, मग हा एक विषय पूर्ण होईल, मी 2 तास हे करेन, मग मी 1 तास हे करेन, 1 तास करंट अफेअर्स वाचेन, 2 तास मॅथ्स रिजनिंग करेन, बाकी मग मी GS वाचेन आणि मग मी PYQ वाचेन. असं सगळ्या हर तऱ्हेचं टाइम टेबल आपल्या सगळ्यांनी बनवलेलं आहे, कारण प्रत्येकाचं असं डोक्यात नियोजन असतंच, कारण आपण स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतोय, सो नियोजन प्रत्येकाचं असतं, जरी दिसत नसलं कागदावरती तरी प्रत्येकाच्या डोक्यामध्ये नियोजन असतं. तर त्याला एक तुम्ही गोष्ट करू शकता, डोक्यातलं नियोजन कागदावर उतरवा, ते तुमच्यासमोर सतत चिटकवून ठेवा, सतत तुमच्यासमोर ते तुमचं नियोजन असू देत की कमीत कमी त्यातला पूर्ण भाग जरी आपल्याला पूर्ण करता आला नाही तरी आपल्याला अर्धा भाग तरी त्याच्यातला पूर्ण होईल आपला, की जेणेकरून ते नियोजन किंवा ते टाइम टेबल आपल्या डोळ्यासमोर सतत असेल तर एक गोष्ट होते की आपण बाबा ठीक आहे, आपण एखाद दिवशी विचार करतो की ठीक आहे ह्याच्यातला सगळा पूर्ण भाग नाही झाला, पण 8 घटक लिहिले असतील किंवा 4 घटक लिहिलेले असतील त्यातले 2 तर कंप्लीट होतील, म्हणजे 2 तरी पूर्ण करण्याच्या मागे आपण लागू आणि याच्यातून आपला जास्त नाही पण थोडा तर अभ्यास होईल आणि याच्यामधून थोडा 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 असा अभ्यास जरी झाला तरी आपल्या अभ्यासामध्ये सातत्य टिकून राहील.
दुसरे असे की आपल्यासोबत घडणाऱ्या अनेक गोष्टी, अनेक गोष्टी म्हणजे काय की अनेक परीक्षा आपल्या डोळ्यासमोर असतात. एकदा आपल्याला असं वाटतं की मी combine करू, मग आता गट कची मुख्य झालेली आहे, म्हणजे गट कची पूर्व झाली तर मला गट कची मुख्य पण द्यायची आहे, मग मला राज्यसेवा पण करायची आहे, मग नगर परिषदेची भरती आली तर मला ती पण करायची आहे, मला सरळ सेवा पण द्यायची आहे, तलाठीची भरती निघाली मला तलाठीची भरती पण द्यायची आहे. तर या सगळ्या गोंधळांमध्ये काय होतं आणि आत्ता या वर्षांपासून काय झालेलं आहे तर combine च्या पूर्व परीक्षांचा, मुख्य परीक्षांचा अभ्यास बघितला, सरळ सेवांचा अभ्यास बघितला आणि राज्यसेवाचा अभ्यास बघितला तर तीनही अभ्यासामध्ये खूप जास्त फरक झालेला आहे. तीनही अभ्यासक्रम बदललेले आहेत. राज्यसेवा आणि combine ज्यांना असं वाटतं, कारण भरपूर मुलं मला मेसेज करतात, सो त्यांचं असं म्हणणं असतं की मॅडम आम्हाला कोणती तरी पोस्ट पाहिजे, आम्हाला कोणती तरी पोस्ट पाहिजे, सो आम्हाला सगळ्याच परीक्षा द्यायच्या आहेत. पण या सगळ्या परीक्षांच्या नादांमध्ये आपण एकाही परीक्षेचा धड अभ्यास करत नाही, कारण त्या परीक्षेची जी डिमांड आहे ती आपल्याला एक तर माहीत नसते. आपण त्याच परीक्षेवर फोकस करून बसतो आणि मग त्या परीक्षेचा पण धड आपला अभ्यास होत नाही आणि बाकीच्या परीक्षा आपल्या हातातून निघून जातात. आणि एक गोष्ट मी तुम्हाला सांगेन की जर तुम्हाला राज्यसेवा आणि combine आणि मग सरळ सेवा, तलाठी भरती, नगर परिषद सगळ्या जर परीक्षांचा अभ्यास करण्याचं जर तुमचं स्वप्न असेल तर हे अजिबात आजपासून करू नका, कारण राज्यसेवा पूर्व आणि राज्यसेवा मुख्यचा अभ्यासक्रम वेगळा झालेला आहे. राज्यसेवा पूर्वचा अभ्यास आपण combine च्या पूर्व आणि मुख्य आणि राज्यसेवाची पूर्व हे तीन अभ्यास आपण सोबत करू शकतो, कारण combine पूर्व मुख्य आणि राज्यसेवा पूर्व याला भरपूरसा भाग जो आहे हा कॉमन आहे. 70% भाग आहे हा कॉमन आहे, 30% भाग इकडे combine ला वेगळा आहे, 30% भाग तो राज्यसेवा पूर्वला वेगळा आहे. हे झालं तीन परीक्षांबाबत की या तीन परीक्षांचा अभ्यासक्रम कसा वेगळा आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट की सरळ सेवांचा अभ्यास जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्हाला मराठी आणि इंग्लिश करावं लागतं. मग जर तुम्ही मराठी आणि इंग्लिश करत बसाल तर मग तुमच्या GSकडे दुर्लक्ष होणार आणि मग पूर्वपरीक्षा ज्या येणार आहेत म्हणजे गटबची पूर्वपरीक्षा येणार असेल किंवा मग राज्यसेवाची पूर्वपरीक्षा तुम्ही टार्गेट असेल तुमची, किंवा मग गट कची पूर्वपरीक्षा टार्गेट असेल जी की सप्टेंबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर याच्यामध्ये आहे. सो या सगळ्याच परीक्षा तुमच्या हातातून निघून जातील. सो याच्याबद्दल कसं प्लॅनिंग करायचं ते आपण एका पुढच्या व्हिडिओमध्ये बोलूया की कशा सगळ्या परीक्षांचा अभ्यास एकत्र जर करायचा असेल तर कुठले घटक करायचे आणि कोणते घटक त्या त्या वेळेस करायचे, तेव्हा जेव्हा जेव्हा ती परीक्षा जवळ येईल तेव्हा. ठीक आहे, तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलूया. याच्यात आपल्याला इतकंच म्हणायचं आहे की अभ्यासामध्ये सातत्य कसं राहायचं, म्हणजे कसं ठेवायचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे मोटिवेशन आहे, तुम्ही ज्या गोष्टींसाठी या अभ्यासाची सुरुवात केली, तुम्ही इकडे तिकडे बघून, तुमच्या नातेवाईकांना बघून, तुमच्या आईवडिलांना बघून किंवा जे रील्सवरचे मोटिवेशनचे व्हिडिओ आहेत किंवा सक्सेस स्टोरी आहेत, या सगळं बघून तुम्ही अभ्यासाला लागलेले आहात. आणि दुसरी गोष्ट की तुम्हाला त्या गोष्टीची गरज किती आहे.
जी पोस्ट तुम्हाला मिळवायची आहे त्या पोस्टची तुम्हाला किती गरज आहे याच्यावरतीच तुमच्या अभ्यासातलं सातत्य जे आहे टिकून राहणार आहे. सो त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला याची किती गरज आहे हे तुम्हाला माहिती असायलाच पाहिजे की जर ही परीक्षा मी पास झालो तर माझ्या आयुष्यात कोणत्या गोष्टी बदलतील आणि त्या मला हमखास बदलायच्या आहेत. हा विचार सगळ्यात महत्त्वाचा आहे, जो तुम्हाला इंटरनल मोटिवेशन देणार आहे, जो तुम्हाला आतून मोटिवेट करणार आहे अभ्यास करायला, सतत अभ्यास करायला. ही झाली पहिली महत्त्वाची गोष्ट. किती जर तुम्ही सक्सेस स्टोरी बघून किंवा कोणाकोणाचं यश बघून, सगळा जो गुलालाचा धुरळा आहे तो जर बघून तुम्ही इथे आलेला असाल तर तुमचं मोटिवेशन फार काळ टिकणार नाही. जर तुमच्या आयुष्यामध्ये खूप सगळ्या चांगल्या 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 गोष्टी घडत आहेत, तुम्हाला घरून फार चांगले पैसे मिळत आहेत, तुम्ही फार छान अभ्यास करत आहात, तर तुमचं मोटिवेशन जे आहे किंवा तुमच्या अभ्यासातलं सातत्य फार काळ टिकत नाही. जरी तुमच्या घरून पैसे मिळत असतील, जरी तुम्हाला सगळ्या जर सुखसोयी मिळत असतील, तर हा तुम्ही विचार केला पाहिजे की माझ्या घरची माणसं किंवा माझ्या घरचे लोक जर मला इतके पैसे देत असतील किंवा जर मला ते इतक्या सगळ्या सुखसुविधा व्यवस्थित पुरवत आहेत आज इतकी वर्ष, म्हणजे त्यांच्या माझ्याकडून किती जास्त अपेक्षा आहेत आणि मी त्या अपेक्षा पूर्ण करत आहे का, किंवा मी त्या अपेक्षांना खरा ठरत आहे का, मी त्या अपेक्षांप्रती प्रामाणिकपणे माझे पूर्ण प्रयत्न करत आहे का. आणि त्यासाठी सगळ्यात जास्त जर या स्पर्धा परीक्षांमध्ये काय महत्त्वाचं असेल तर तो आहे तुमचा प्रामाणिकपणा. आणि तो तुमचा प्रामाणिकपणा एक तर तुमच्या स्वतःशी असला पाहिजे आणि तुमच्या घरच्यांशी असला पाहिजे. बाकी सगळी लोकं त्यांना बाजूला राहू दे, पण दोन गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या असतात प्रामाणिकपणेच्या बाबतीत. एक तर स्वतःशी प्रामाणिक राहायचं आणि प्रामाणिकपणे अभ्यास करायचा, तरच देव तुम्हाला यश देणार आहे, तरच तुम्हाला यश मिळणार आहे. हे कायम तुमच्या डोक्यात असू द्या. जर तुम्हाला असं वाटत असेल की मी काहीतरी टंगळमंगळ करेन आणि मी थोडासाच अभ्यास करेन आणि मी फार स्मार्ट वर्क करेन आणि मी पास होईन, तर असं अजिबात होत नाही. आणि प्रामाणिक तुमच्या आईवडिलांशी राहा, बाकी सगळे जाऊ देत. जसं आता मगाशी म्हणालो, प्रामाणिक स्वतःच्या आईवडिलांशी आणि स्वतःशी राहायचे तरच तो प्रामाणिकपणे तुमचा अभ्यास होणार आहे आणि तरच त्या मेहनतीचं फळ तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट आहे, आता ह्या तर गोष्टी झाल्या की तुम्हाला मोटिवेशन कसं येईल, तुम्हाला आतून मोटिवेशन जे यायचं आहे त्याची सगळ्यात महत्त्वाची म्हणजे तुमची गरज किती आहे आणि दुसरं तुम्ही किती प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहात. तिसरी गोष्ट आहे याच्यामध्ये की तुम्ही तुमचं स्वतःचं नियोजन आहे का, की तुम्ही फक्त सकाळी लायब्ररीत जायचं, जे पुस्तक समोर दिसेल ते वाचत बसायचं, 8-8 दिवस एक एक पुस्तक वाचत बसायचं, पुस्तक जेव्हा बंद केलं तेव्हा काहीच माहिती नाही, किंवा जेव्हा आपण पुस्तक बंद करतो तेव्हा मात्र आपल्याला काहीच आठवत नाही त्या पुस्तकातलं. मग जर असा अभ्यास तुम्ही करत असाल तर त्या अभ्यासाला या स्पर्धा परीक्षेत आणि या इतक्या खतरनाक स्पर्धेमध्ये कुठेही थारा नाही.
जर तुम्ही एकच पुस्तक दिवसभर समोर ठेवून जर बसलेला आहात तर तुमच्यासाठी धोक्याची घंटा आहे ही की तुम्ही पास होणार नाहीत. हे आत्ताच तुम्ही लिहूनच घ्या की मी पास होणार नाही. जर माझ्यासमोर 8 दिवस एकच पुस्तक आहे, मी ते एकच पुस्तक वाचत आहे, ते पुस्तक बंद केल्यावर तुमचा मेंदूचा दरवाजा पण बंद होणार आहे. त्या पुस्तकातलं एकही लक्षात म्हणजे एकही गोष्ट तुमच्या लक्षात असणार नाही, बरोबर? सो त्यामुळे तुम्हाला जो काही अभ्यास करायचा आहे याचं तुमच्या समोर टाइम टेबल असायलाच पाहिजे. दिवसातून तुम्ही 3-3 विषय, 2-2 विषय तुमच्या समोर आलेच पाहिजेत. तुम्ही प्रश्न वाचलेच पाहिजेत, तुम्ही PYQ वाचलेच पाहिजेत, तुम्ही गणित सोडवलीच पाहिजेत, तुम्ही करंट अफेअर्स वाचलंच पाहिजे. जे काही तुम्ही वाचत आहात त्याचं स्वतः इव्हॅल्युएशन केलं पाहिजे, त्याचं स्वतः मूल्यमापन केलं पाहिजे की जे मी वाचतोय ते खरंच मला येतंय का, जे मी वाचतोय ते खरंच मला समजतंय का, जे मी वाचतोय त्याच्यातून माझा प्रश्न सुटतोय का, हे सगळं स्वतःला विचारा. आणि हे झालं तुमच्या नियोजनाबद्दल. तर तुमच्याकडे नियोजन असायलाच पाहिजे, तरच तुमच्या अभ्यासामध्ये सातत्य राहणार आहे. चौथी गोष्ट ही आहे की स्वतःचं मूल्यमापन करणं. आणि आता हे जे स्वतःचं मूल्यमापन आहे तर त्यासाठी तुम्ही एक डायरी करू शकता. या स्वतःच्या डायरीमध्ये असे एक जी डायरी आहे तर त्या डायरीमध्ये लिहा की मी आत्तापर्यंत जो काही अभ्यास केला याच्यातलं मला काय काय येतंय. ओके, मला जर मूलभूत कर्तव्यांचा कोणताही प्रश्न आला मला येतो, लगेच टिक करायची. जर मार्गदर्शक तत्वांचा कोणताही प्रश्न आला मला येतो. जर मूलभूत हक्कांवरचा कोणताही प्रश्न आला मला येतो. संसदेमधला जर कोणताही प्रश्न आला, संसदेच्या कलमांवर कोणताही प्रश्न आला मला येतो का? ठीक आहे, मला तो येत नाही तर तो माझा या बाजूला यायला पाहिजे, कारण ते मला वाचावं लागणार आहे, त्याची मला रिव्हिजन करावं लागणार आहे. हे स्वतःला सांगा की मला काय येतंय आणि मला काय येत नाहीये. आजकाल लोकांमध्ये ही फार भावना कमी झालेली आहे की मला हे येत नाही, हा ॲक्सेप्टन्सच कमी झालाय की मला हे येत नाही. प्रत्येकाचं म्हणणं आहे मला सगळं येतं, प्रत्येकाचं म्हणणं आहे की मला सगळं येतं, मला सगळं येतं, मग मार्क का येत नाही? मी सगळं वाचलंय. मुलांचं असं म्हणणं असतं की आम्ही सगळं वाचलंय मॅडम पण आम्हाला मार्क येत नाही. आम्ही सगळा 21,000 पाठ केलाय पण आम्हाला मार्क येत नाही. आम्ही सगळे आयोगाचे PYQ solve केलेत पण आम्हाला मार्क येत नाही. आम्ही सगळ्या पेपरची प्रॅक्टिस केली आहे, आता किती वेळा प्रॅक्टिस करायची त्याची, पण आम्हाला मार्क येत नाही. पण आज 4 वर्ष झाली आमची प्रिलियम्स निघत नाही. मग तुमच्यातल्या चुका तुम्ही शोधा की तुम्हाला काय येत नाहीये, काय आहे की ज्याची तुम्हाला 100% खात्री आहे, काय आहे की ज्याची तुम्हाला 100% खात्री नाहीये की मला हे येत नाहीये. हे ॲक्सेप्ट करा, ॲक्सेप्ट करायला शिका. तरच जेव्हा तुम्ही त्या गोष्टी ॲक्सेप्ट कराल, जेव्हा तुम्ही त्या गोष्टींचा स्वीकार कराल, तेव्हाच तुम्ही त्या गोष्टी प्रामाणिकपणे वाचायला शिकाल, प्रामाणिकपणे आत्मसात करायला शिकाल. जर तुम्ही त्या गोष्टी कधी ॲक्सेप्टच केल्या नाहीत की मला हे येत नाही, तर ते कधीच तुम्हाला येणार नाही. ओके, सो स्वतःचं मूल्यमापन करणं हे अतिशय गरजेचं आहे. आणि महत्त्वाची सगळ्यात म्हणजे गोष्ट ते म्हणजे स्मार्ट वर्क. आता स्मार्ट वर्क म्हणजे काय?
स्मार्ट वर्क म्हणजे काय की जो मी काही अभ्यास करत आहे तर त्या अभ्यासाचं मला मूल्यमापन करता आलं पाहिजे. मी नुसतं 4 दिवस झाले, 8 दिवस झाले एकच पुस्तक घेऊन बसतो आणि मग मी म्हणतो की मी परीक्षा पास झालो पाहिजे, तर मी परीक्षा पास होणार नाही. एक पुस्तक आहे हे 4 दिवसात 3 दिवसात तुमचं संपलंच पाहिजे. त्यानंतर त्याचे सगळे PYQ तुमचे वाचून झालेच पाहिजेत. लगेचच पुढच्या 3 दिवसात तुमचं दुसरं पुस्तक वाचून झालं पाहिजे. पुढच्या परत 2 दिवसात तुमचे PYQ वाचून झाले पाहिजेत. गणिताचा एक टॉपिक तुमचा रोज, त्याच्यातली कमीत कमी 10 ते 15 गणितं झालीच पाहिजेत. अशा पद्धतीने स्मार्ट वर्क करा. ज्या दिवशी तुम्हाला असं वाटतंय की माझा अभ्यास होत नाही, माझा अभ्यास होत नाही, घ्या प्रश्न वाचा, नुसते प्रश्न वाचा, नुसते प्रश्न वाचा. प्रश्न वाचताना अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, जी उत्तरं आहेत त्या उत्तरांवर हात ठेवा आणि प्रश्न सॉल्व्ह करा. प्रश्न वाचला, चला मला काही येत नाही, लगेच उत्तर वाचायचं, असं अजिबात करायचं नाही. याचा उपयोग शून्य आहे. तोच प्रश्न परीक्षेमध्ये आला तर चुकणार, कारण उत्तर तुम्ही बघितलेलं होतं. पण जर तो प्रश्न तुम्ही सोडवलेला असेल तर परीक्षेत तुम्ही बरोबर सोडवणार. तर ह्या खूप बारीक गोष्टी आहेत, खूप बारीक गोष्टी आहेत ज्या तुम्हाला आपण त्या सगळ्या स्मार्ट वर्कमध्ये कन्सिडर करतोय आता. आणि सगळ्यात शेवटची गोष्ट म्हणजे जे काही तुमचं झालेलं आहे त्याचं एक परफेक्ट नियोजन असणं आणि त्या पद्धतीने स्वतःचं इव्हॅल्युएशन कंटिन्युअस करत बसणं. आता इव्हॅल्युएशन तुम्ही कोणत्या माध्यमातून करू शकता, तर इव्हॅल्युएशन तुम्ही टेस्ट सिरीजच्या माध्यमातून करू शकता, इव्हॅल्युएशन तुम्ही टार्गेट वाईज स्टडी करून करू शकता, इव्हॅल्युएशन तुम्ही आयोगाच्या प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करून करू शकता. अशा पद्धतीने जोपर्यंत तुम्ही स्वतःचं इव्हॅल्युएशन करणार नाही, मला काय येतंय आणि मला काय येत नाही, मी इतका दिवसांचा अभ्यास झाल्यानंतर मला एका पेपरमध्ये 50 पैकी फक्त 20च मार्क मिळतात, म्हणजे त्या 8 दिवसांचा माझा अभ्यास 0 झाला. कारण 50 पैकी 20 तर सगळ्यांनाच येतात, मग मला 30 यायला पाहिजे तरच मी पूर्वपरीक्षा पास होणार आहे. आणि यासाठी म्हणून टार्गेट वाईज स्टडी करणं अतिशय गरजेचं आहे. आणि यासाठी म्हणून आपण आपल्या ॲपवरती एक टार्गेट बेस्ड मेंटरशिप प्रोग्राम जो आहे तर तो आपण घेऊन आलेलो आहोत. कारण आत्तापर्यंत आपण PYQ analysis batch असेल, त्यानंतर सर्व GSचा अभ्यास असेल, मेन्सच्या बॅचेस असतील, या सगळं सगळं आत्ता झालेलं आहे आपल्या बॅचवरती. आत्ता आपण सुरू करत आहोत target based mentorship programme, leaders mentorship programme, जो की आपण 5 जुलैपासून स्टार्ट करत आहोत. सो याच्यामध्ये काय असणार आहे की तुम्हाला डेली टार्गेट्स असणार आहे. 3 दिवस तुम्हाला डेली टार्गेट्स दिले जाणार, त्यानंतर चौथ्या दिवशी तुमची त्याला ऑनलाईन टेस्ट असणार आहे. आता ही जी ऑनलाईन टेस्ट कशी असेल तर याच्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे की अशा पद्धतीने तुमची ऑनलाईन टेस्ट असेल. त्या ठिकाणी तुम्हाला किती प्रश्न तुम्ही सॉल्व्ह केले, 3च धडे असतील, 4 टॉपिक असतील, 5 टॉपिक असतील, तेच तुम्हाला त्या 3 ते 4 दिवसामध्ये कंप्लीट करायचे आहेत. त्यासोबतच करंट अफेअर्ससाठी आपण एक मॅगझिन एक आठवडा अशा पद्धतीने PYQ जे आहेत, सॉरी PYQ म्हणाले, प्रश्न उत्तरं जे आहेत तर त्या क्विज स्वरूपामध्ये आपण प्रश्न उत्तरं घेणार आहोत आणि एका आठवड्यामध्ये तुम्हाला ते एक मॅगझिन कंप्लीट करायचं आहे. असे आपण 15 मॅगझिन याच मेंटरशिपमध्ये आपण कंप्लीट करणार आहोत. याच्यात तुम्हाला जे Daily targets असतील त्या डेली टार्गेट्सनुसार तुम्हाला चौथ्या दिवशी, प्रत्येक चौथ्या दिवशी तुमची टेस्ट असेल. ही टेस्ट ऑनलाईन असणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला त्याचं इव्हॅल्युएशन मिळणार आहे. आपण कुठे चुकतोय, काय आपलं चुकलेलं आहे, कोणता प्रश्न आपण घाईने सॉल्व्ह केलेला आहे, कोणता प्रश्न आपण नीट वाचला नाही, या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला तुमचं मूल्यमापन करायचा येणार आहे. सो यासाठी म्हणून आपण ही जी नवीन मेंटरशिप आहे, Leaders mentorship programme, तर ती आपल्या ॲपवरती 5 जुलैपासून स्टार्ट करत आहोत. नक्की याचा विचार करा जर तुमच्या अभ्यासामध्ये सातत्य राहत नसेल तर. आणखीन एक गोष्ट की याची फीज अतिशय कमी आहे. आपण आत्तापर्यंत आपल्या ॲपवरती जेवढ्या काही बॅचेस आहेत तर त्या सगळ्या बॅचेस अत्यंत म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात इतक्या स्वस्त, स्वस्त म्हणण्यापेक्षा स्वस्त आणि महागाचा आपण नको बोलूया, इथे आपण फक्त अभ्यासाचा विषय बोलूया, की इतक्या गुणवत्तापूर्ण आणि ज्याचा तुम्हाला 100% फायदा होईल अशा बॅचेस सगळ्या आपल्या ॲपवरती आहेत. आत्तापर्यंत 15,000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी आपल्या ॲपवरती त्यांनी वेगवेगळ्या बॅचेस आपल्या केलेल्या आहेत. त्यासोबतच आपली जी सगळ्यात जास्त फेमस PYQ अनालिसिसची बॅच आहे, ज्याच्यामध्ये आपण combine पूर्व परीक्षेसाठीच्या combine पूर्व, combine मुख्य अशा जवळजवळ 22 प्रश्नपत्रिकांचं डिटेल अनालिसिस केलेलं आहे, जी की तुमच्यासाठी मस्ट बॅच आहे, मस्ट बॅच. फक्त 499 रुपये तिची फीज आहे, पण त्याच्यातून तुमचा इतका अभ्यास होईल की तुम्हाला असं वाटेल की मी हे आधी का केलं नाही, तुम्हाला असं वाटेल की हे सगळं मला आधी का नाही माहीत झालं, हे सगळं तुम्हाला असं वाटेल की मी किती जास्त मी अभ्यास करतो याच्यामधून, आत्ता मला सगळं कळतंय, आत्ता खरं मला कळालंय आणि आता मी पास होणार. हा एवढा सगळा कॉन्फिडन्स तुम्हाला त्या एका बॅचमधून येतो, PYQ analysis batch, जी की आपल्या ॲपवर आहे. त्याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणखीन एक जे आपण मगाशी म्हणालो Leaders mentorship programme, तर ती जी टेस्ट आहे तर त्या टेस्ट नंतर तुमचं त्या टेस्टचं डिटेल अनालिसिस असणार आहे. सो त्या डिटेल अनालिसिसमध्ये आपण हे जे काही प्रश्नपत्रिका आहे या प्रश्नपत्रिकेचा आपण डिटेल अनालिसिस करणार आहोत, अगदी डिटेल अनालिसिस, त्याच्यामधून ते तुमचे 4 घटक कंप्लीट पूर्ण होणार आहेत. सो असे एका एका सब्जेक्टच्या जवळजवळ 7 7 8 8 9 9 टेस्ट आहेत एका एका सब्जेक्टच्या. त्यानंतर मग हे जेव्हा कंप्लीट आपलं होईल, प्रत्येक सब्जेक्ट कंप्लीट होईल, त्यानंतर आपण करंट अफेअर्स म्हणालो ते क्विजच्या स्वरूपामध्ये एका आठवड्यामध्ये एक मॅगझिन असे 15 मॅगझिन आपण त्याच्यात कंप्लीट करत आहोत. सो हा सगळा अभ्यासक्रम जो आहे हा गट ब ची पूर्वपरीक्षा आणि गट क ची पूर्वपरीक्षा जी नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये होणार आहे त्याचा संपूर्ण अभ्यासक्रम आपण याच्यामध्ये कंप्लीट करून घेत आहोत. ओके, जर तुम्ही मुख्य देत असाल तर मुख्यसाठी सुद्धा ही उपयुक्त बॅच आहे, याच्यात तुमचा संपूर्ण GSचा अभ्यास होणार आहे. ठीक आहे, जो की 80 मार्कांचा GSचा भाग आहे, 80 नाही 70 मार्कांचा GSचा भाग घेऊया, कारण 20 मार्कांची गणितं सोडून देऊ आणि 10 मार्कांचं जे बाकीचं आहे तर ते सगळं सोडून देऊ. सो 60-70 मार्कांचा अभ्यास तुमचा GSचा या बॅचमधून कंप्लीट होतो. गट क मुख्य असू देत किंवा मग गट ब ची पूर्वपरीक्षा असू दे किंवा गट क ची पूर्वपरीक्षा असू दे.
ठीक आहे. सो अशा पद्धतीने जर तुम्ही टार्गेट वाईज अभ्यास कराल, जर तुम्ही नियोजनपूर्ण अभ्यास कराल, जर तुम्ही स्वतः प्रामाणिक राहून अभ्यासाशी अभ्यास कराल, तुमचं स्वतःचं नियोजन असेल, तुम्हाला त्या गोष्टी म्हणजे तुम्हाला ती पोस्ट मिळवण्याची किती धडपड आहे, ही आतून जी तुमची धडपड आहे ही थोडी बाहेर दिसू दे, तेवढ्याच धडपडीने तुम्ही अभ्यास केला पाहिजे, तरच तुम्ही कोणतीही स्पर्धा परीक्षा पास होऊ शकणार आहात. कारण जितकं आपण म्हणतो की स्मार्ट वर्क महत्त्वाचं आहे, स्मार्ट वर्क महत्त्वाचं आहे, तितकाच प्रामाणिकपणा सुद्धा महत्त्वाचा आहे. आणि जर ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा तुमच्या मिळून येतील, हे सगळं जेव्हा तुमचं मिळून येईल तेव्हाच तुम्हाला ती पोस्ट मिळणार आहे. ठीक आहे. सो थांबूया आपण इथे.